अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव कांतेश्वर रमेशराव राऊत, मुक्काम पोस्ट लाडगाव, तहसील काटोल, जिल्हा नागपूर.
हां हां हां. ओके. तर अ, तुमच्या भागामध्ये तुम्ही शेवंती करता, बरोबर आहे?
हां, शेवंती.
तर किती वर्षापासून शेवंती करताय तुम्ही?
शेवंती सर, मी पाच वर्षापासून शेवंती करतो.
पाच वर्षापासून करताय.
हां.
काय एक्सपिरियन्स शेवंतीचा तुमचा?
शेवंतीमध्ये मी अगोदर केमिकलमध्ये करत होतो सर, आणि केमिकलमध्ये मला रिझल्ट म्हणजे चांगले येत नव्हते आणि मग त्याच्यामुळे मी एस सी टी वैदिक वापरतो सर.
बरं, हां. हां. बरं, पण केमिकलमध्ये काय समस्या यायची तुमच्या?
केमिकलमध्ये सर करपा रोग जास्त जायचा.
करपा जास्त यायचा.
हां.
ओके. क्वालिटी कशी राहायची त्यावेळेस?
आणि क्वालिटी कमी राहायची.
ओके.
हां हां.
बरं, मग एस सी टी वैदिक तंत्रज्ञाना सं संदर्भात तुम्हाला माहिती कशी मिळाली?
माहिती म्हणजे मी सर एक रिधोरकर, बंडूजी रिधोरकर म्हणून आहे, त्यांच्या शेतामध्ये गेलो असता तिथे टोमॅटोचा प्लॉटला त्यांनी कृषी अमृत वापरलेलं होतं.
बरं. ओके. हां.
तिथे मला फुटवा जास्त मिळाला, दिसला.
हां हां. दिसा पाहायला मिळालं बघ.
हां, दिसला मला फुटवा आणि म्हटलं काय नाही, खरोखर हे खत चांगलं आहे बा.
हां.
मग त्याच्यानंतर मी एस सी टी वापरलं आणि मग त्याच्यानंतर वैदिकचे आपले दोन तीन प्रोडक्ट वापरले सर.
हां हां हां. बरं. Okay okay.
हां, ते त्याचा रिझल्ट चांगले वाटले सर.
हां हां हां. आणि की चांगलं वाटलं. बरं, आता समजा मार्केटमध्ये समजा तुमच्याकडे अ, हे येतं, शेवंती येते, बरोबर आहे?
शेवंती. हां
तर शेवंती तुमची तुमची मार्केटमध्ये गेल्यानंतर आणि बाकीची शेवंती याच्यामध्ये काय फरक असतो?
हां. याच्यामध्ये सर जवळपास म्हणजे वीस ते चाळीस रुपयाचा डिफरन्स असतो सर, पन्नास रुपयापर्यंत.
बरोबर आहे. म्हणजे पन्नास रुपयापर्यंत फरक पडतो.
हां, फरक पडतो.
म्हणजे समजा बाकीच्यांची दोनशे रुपये किलो जर गेली तर तुमची अडीचशे रुपये किलो जाते.
त्या आपली अडीचशे रुपये किलो जाते सर. हां.
ओके. आता त्याच्यात तुम्ही एक सांगितलं की फुल जे असतं केमिकलचं फुल काय होतं की असं आपलं शेवंती म्हटली तर पांढरं शुभ्र फुल पाहिजे असतं, बरोबर?
पांढरं शुभ्र असतो. हां हां.
मग बाकीच्यांचं काय होतं की ते थोडंसं कसं दिसतं आणि तुमचं कसं दिसतं?
ते म्हणजे त्यांचं जे फुलं आहे ते तर सर म्हणजे जे क्वालिटी असते ना दुधाची, जसं दूध पांढरं असतं, पांढरं शुभ्र असतं, तसे आपल्या एस सी टी वैदिकची क्वालिटी असते आणि त्याचं थोडंसं मळकट वाटते सर फुल.
हां. हां. म्हणजे जसं दूध पांढरं शुभ्र असतं. हां. ओके. म्हणजे ती क्वालिटी तशी जास्त दिवस ओके.
हां, प पाहिजे तशी राहत नाही सर.
टिकवण शक क्षमतेच्या बाबतीत कसं असतं?
हां, टिकवण क्षमता सर चांगली असते, म्हणजे जबरदस्त असते. जसं आपण केमिकलपेक्षा दुपटीने चांगली असते.
केमिकलपेक्षा चांगले राहते.
बरं, म्हणजे याचा एक्सपिरियन्स कसा आला तुम्हाला की ते टिकवण क्षमता कशी काय आहे?
सर आम्ही वापरलं, त्याच्यानंतर आम्हाला त्याचे रिझल्ट चांगले वाटले सर.
हां. बरं, आता याच्यामध्ये एक मेन प्रॉब्लेम असा असतो की फूल जे आहे ते फुलाच्या खालच्या साईडने ज्यावेळेस तो देठ असतो, देठ आणि तुमचं फुल असतं तिथं काळपट पडतं.
हां हां. केमिकलमध्ये काळपट असतं सर आणि एस सी टी वैदिकमध्ये हिरवा असतो तो.
हां. हिरवं असतं.
हां
म्हणजेच काय एकंदरीत जनरली तुमची टिकवण क्षमता चांगली राहते.
हां हां
ओके. आणि मग ज्यावेळेस तुमच्याकडे तुम्ही एखादा फुल फुल भंडारवाला जो असतो त्याला देतात किंवा मग एखादा तुमच्याकडनं व्यापारी घेतो, तर मग तो तुमच्याकडनं तेवढीच क्वांटिटी घेतो, त्याच्यापेक्षा जास्त घेतो किंवा?
हां. जास्त घेतो सर, जास्त घेतो. जसं आता केमिकलवाला केमिकलची शेवंती जर असली सर, तो दहा किलो घेतो आणि आपली क्वालिटी चांगली असल्यामुळे तो वीस किलो घेतो सर.
बरोबर. वीस किलो घेतो.
हां हां
समजा केमिकलपेक्षा तुम्ही जर जास्त भाव देता त्याला, तरी पण तो घेतो का बरं असं?
हां हां. का म्हणजे त्याला सर क्वालिटी पसंत असते ना सर, त्याच्यामुळे तो घेतो सर.
बरोबर आहे. त्याच्यामुळे तो मागणी करतो.
मागणी करतो जास्त.
बरोबर आहे. म्हणजेच काय की आपली जे तंत्रज्ञान वापरून ज्यावेळेस आपण कोणतंही पीक घेतो तर त्याची क्वा क्वालिटी चांगली असते, त्याच्यामुळे मार्केट भाव चांगलाच मिळतो.
हां. हां हां. चांगला.
ओके. आता केमिकलचे त्यावेळेस तुमचा अनुभव होता, त्यावेळेस तुमचे केमिकलचे तोडे किती व्हायचे आणि आता ज्यावेळेस एस सी टी वैदिक वापरताय त्यावेळेस तोडे किती होतात?
केमिकलचे तोडे सर सारखेच व्हायचे, पण जो हे आहे म्हणजे केमिकलचा प्लॉट म्हणजे दोन तोडे कमी व्हायचे केमिकलचे आणि एस सी टी वैदिकचे दोन तोडे जास्त व्हायचे.
हां. फ्लश. बरं, हां. जास्त होतात.
हां.
आणि फ्लशचं म्हणजे सांग फुलांची संख्या जी आहे टनेज
फुलांची संख्या सर जवळपास दुपटीने वाढत.
दुपटीने वाढते.
हां, दुपटीने वाढते सर.
म्हणजे क्षेत्र तेवढंच, फक्त तुमचं उत्पन्न वाढलं आणि प्रत्येक तोड्यामध्ये समजा अं, क्विंटल भरी वाढलं, किती वाढत होतं तुमचं?
क्षेत्र तेवढंच. हां. माझं मी अगोदर लावायचो केमिकलमध्ये तीन क्विंटलपर्यंत उत्पन्न काढायचो एक तोड्याला, आणि एस सी टी वैदिक वापरतो तेव्हापासून ते सहा क्विंटल निघतं एकरी.
बरं, हां. एकरी? अरे बापरे, म्हणजे दुप उत्पन्न दुप्पट वाढलं.
हां. दुप्पट वाढलं.
समजा तिथं आपला अडीचशे रुपये मिळाले, तिथं पाचशे रुपये मिळतील.
हां, पाचशे रुपये.
समजा अडीचशे रुपये खर्च जरी झाला तर तुमचे अडीचशे रुपये वा- खाली उरले ना.
हां हां हां.
ओके, म्हणजे हाही बेनिफिट तुम्हाला त्याच्यातून झाला.
बेनिफिट.
ओके, म्हणजे एकंदरीत तुमचा जो अनुभव आहे तो खूप चांगला आहे.
हां हां.
ओके, आता ज्यावेळेस तुमच्या ह्या भागामध्ये शेवंती पिकं करतात आज आता असतील, तर परिस्थिती आजची परिस्थिती बघितली तर प- कशी आहे तुमची प्लॉटची?
आता सध्या तर माझा प्लॉट केमिकल वाल्यापेक्षा सर चांगला आहे, खूपच चांगला प्लॉट आहे.
चांगला आहे. ओके.
हां.
आता तुम्ही मगाशी एक्सपिरियन्स सांगत होते तुमच्या प्लॉटचा, काय एक्सपिरियन्स तुमचा?
हां. एक्सपिरियन्स म्हणजे यावर्षी वाढ वगैरे चांगली झालेली आहे आणि केमिकलवाल्यांची छोटी आहे, एक ते दीडच फुटापर्यंत वाढ आहे.
ओके. छोटी आहे. ओके ओके, म्हणजे एकंदरीत तुमचा जो अनुभव आहे तो असा आहे सगळा.
हां
आता जे पिकं करतात कोणती बी, समजा तुम्ही बाकी पिक बाकीच्या पिकांना पण वापरले, मागच्या वर्षी वापरलं होतं ना?
हां हां. हां, मागच्या वर्षी मी कॉटनला वापरलं होतं, चांगला रिझल्ट आला होता सर.
बरं, काय उत्पन्नात काय फरक पडला तुम्हाला?
उत्पन्नामध्ये जवळपास लोकांना पाच सहा क्विंटल झाला सर, मला सात आठ क्विंटल झाला सर, आठ क्विंटल झाला आहे.
ओके, की म्हणजे तिथं तिथं सुद्धा उत्पन्न तुमचं वाढलं.
उत्पन्न वाढलं.
ओके, आणि जमीन कसं काय झाली तुमची?
जमीन सर भुसभुशीत आहे आणि त्याचा बेनिफिट सर मला यावर्षी म्हणजे असा झाला कॉटनमध्ये की यावर्षी म्हणजे एकदम उत्कृष्ट कॉटन आहे आपला.
भुसभुशीत. हां. म्हणजे खत न टाकता?
हा, खत न टाकता उत्कृष्ट आहे.
म्हणजे मागच्या वर्षी टाकलेलं तुम्हाला यावर्षी कामाला आलं.
हां, जिथे आपण शेवंतीचे प्लॉट लावले होते त्यावर त्या जागेवर यावर्षी आपण कॉटन लावले, जबरदस्त रिझल्ट आहे सर.
ओके. म्हणजे तुम्हाला आता एवढा पाऊस, तुमच्याकडे किती दिवस पाऊस होता कंटिन्युअसली?
हो. पाऊस सर मागे म आता सध्या सर कोरडं वातावरण आहे, मागे खूपच कंटिन्यू पंचवीस दिवस पाऊस
पंधरा दिवस कंटिन्यू पाऊस होता.
हां.
राहिला, पंचवीस दिवस पाऊस राहिला कंटिन्यू.
हां.
हां, त्याच्यामध्ये म्हणजे अशी प प कपाशी एकदम भरभर हलली नाही, एकदम वाढ घेत होती.
हल्ली नाही. बरं, म्हणजे ते ग्रोथ चालूच होती त्याची.
हां, ग्रोथ चालू होती.
आज आम्ही आता एवढं फिरतोय अनु सर, आपण एवढं फिरतोय आता, तर परिस्थिती काय आहे कापूस अं, बाकीच्या या पिकांची?
हां.
आता जे आपल्याला फोन येत आहेत, म्हणजे केमिकल शेतकरी वापरत आहेत, त्यांची अशी समस्या आहे का त्यांचे प्लॉट पिवळे पडलेले आहे, ग्रोथ थांबलेली आहे किंवा पानं पिवळे पडलेले आहे, अशा सारखी परिस्थिती आहे.
हां. हां. बरोबर. हां.
आणि जिथे जिथे काळ्या जमिनी आहे आमच्या भागामध्ये त्यांची ग्रोथ खूप कमी झालेली आहे.
हां.
म्हणजे उत्पादन होईल की नाही याची शाश्वती सध्या नाही आहे.
बरोबर. शाश्वती नाही आहे.
कापूस भरपूर चालू आहे.
आणि दुसरी आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की प्लॉट वाढलेच नाही कोणाचे.
नाही नाही, स्टॉप.
झाले होते एकदम.
पूर्ण स्टॉप होऊन गेलेत. पिवळे पडलेत, रोगाला बळी पडलेत, बरोबर आहे? तसं तुमच्याकडं कंटिन्युअस चालूच आहे त्याची.
हां, चालू.
ओके. आता ते तुम्ही जे आसपासचे शेतकरी आहेत, त्यांना काय सांगाल?
त्यांना सर सांगेल का तुम्ही वापरा आणि करा सर.
हां. नक्कीच. ओके. सर, तुम्ही या भागामध्ये मार्गदर्शन करतात, बरोबर आहे? तर अ, तुमचाही परिचय द्या आणि अ, तुमचा नंबर सांगा.
माझं नाव प्रफुल्ल अकर्ते. माझं मोबाईल नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणसाठ एकोणतीस.
ओके. मग तुम्हाला जर तुमच्या शेतीविषयी कोणताही जरी प्रश्न असला, तुम्हाला विचारला, तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकता.
नक्कीच मार्गदर्शन करतो आणि जवळपास नागपूर जिल्ह्यामध्ये पूर्ण शेतकऱ्याला मार्गदर्शन मीच करतो.
आणि व्हिजिट पण करतात.
विजिट पण करतो.
काही चार्ज वगैरे घेता का?
काहीच नाही, फ्री ऑफ चार्ज.
हं, नाही ना?
यांना विचारून घ्या.
ओके.
<laughs>
ओके.
नाही, चांगलं आहे सर ते सरांचं मार्गदर्शन.
ओके. चालेल, चालेल. Thank you sir.